काल 13 जिल्हे आणि आजचे 5 जिल्हे आणि कोकणात होणारे आता यानंतरची बैठक त्यामधले 6 जिल्हे, या संपूर्ण जिल्ह्यात आणि परवाच्या सोमवारच्या होणाऱ्या अमरावती विभाग आणि नागपूर विभागाच्या बैठकीत या सर्वच बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री सूचना देत आहे, आमचे अध्यक्षही सूचना देत आहे की महायुतीमध्येच त्या ठिकाणी निवडणुका व्हाव्यात. पण एखाद्या ठिकाणी समजा महायुतीमध्ये निवडणूक झाली नाही तर मनभेद तयार होतील असं कुठलंही स्टेटमेंट भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता करणार नाही. आपण मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहोत, त्यामुळं एखाद वेळी समोरून जरी काही एखादी प्रतिक्रिया आली असेल तरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपण मोठ्या भावाच्या भूमिकेतली भूमिका निभवावी आणि त्या ठिकाणी सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करावं. ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी मनभेद होणार नाही असं वर्तन करावं. कुठलंही त्या ठिकाणी महायुतीला डॅमेज करणारे स्टेटमेंट कुणी नेत्यांनी देऊ नये असं या ठिकाणी सूचना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या सर्व बैठकीत दिल्या आहेत.
इथं ठोकाठोकीची भाषा सुरू आहे इथं पुणे शहरात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा निर्देश पाळले जाणार आहे. आम्ही या ठिकाणी स्पष्ट निर्देश माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे हे निर्देश पाळले जाणार आहेत.
पुणे शहर वेगळं आहे कारण इथं ठोकाठोकीची भाषा सुरू आहे.
पुणे शहरात सांगितलं मी पुन्हा सांगितलं, पुणे शहरासहित महाराष्ट्रात आमचा कार्यकर्ता महायुतीमध्ये मनभेद तयार होणार नाही असं कुठलंही स्टेटमेंट करणार नाही, असे कुठलंही माईकवर भाषण देणार नाही, कुठेही त्या ठिकाणी मिठाचा खडा टाकणार नाही. आणि आमची राज्यातली अभेद्य महायुती हे पुढच्या काळामध्ये ती अभेद्यच राहील आणि ती अनेक वर्ष राहील, यामध्ये कुठलाही खडा पडणार नाही.
महायुतीतील
चंद्रकांत पाटील
एक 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 एक.
महायुतीतील शिवसेनेच्या माजी आमदारांकडनं मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर थेट आरोप केले जातात. अशा पद्धतीने शहराध्यक्ष
चंद्रकांत पाटील वर्सेस धंगेकर असं जे आहे ते निलेश गायकवाडकडनं लिहिलं दिसतंय.
मी आपल्याला वारंवार सांगतो, आमच्याकडनं कुणीही व्यक्ती महायुतीच्या निवडणुकीच्या काळामध्ये कुठलंही असं मनभेद करणारं स्टेटमेंट करणार नाही. पुण्यामध्ये एखाद्या विषयाला धरून एखादी गोष्ट झाली असेल ती वेगळी आहे. मी निवडणुकीचं विचारलं त्या सगळा सांगितलं, निवडणुकीत समजा महायुती झाली नाही एका ठिकाणी किंवा दुसऱ्या ठिकाणी, त्या ठिकाणी कुठलंही मनभेदा तयार होतील असं स्टेटमेंट करायचं नाही.
महायुतीमध्ये मित्र पक्ष आहे, महायुतीत मित्र पक्षाने जर जागासाठी जास्त अनाकरण केली तर तुम्ही स्वबळावर लढणार आहे का?
आम्ही कुठलाही स्वबळाची तयारी करत नाही. आम्ही महायुतीचाच त्या ठिकाणी पूर्ण विचार करतो आहे. आम्ही आत्ता माननीय मुख्यमंत्र्यांनी खालपर्यंतचे आता एका बैठकीत किमान 300 पदाधिकारी आहेत एका जिल्ह्यामध्ये, प्रत्येक पदाधिकाऱ्याला निर्देश दिले आहे की तुम्ही त्याच्या लेवलला जाऊन सर्वांची चर्चा करा, महायुती चर्चा करा. आमचे 13 पक्ष महायुतीमध्ये आहे. ज्या ठिकाणी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे, ज्या ज्या ठिकाणी 13 पक्ष जे महायुतीमधले आहे त्या ठिकाणी, जसं आता विनय कोरेजी आहेत जनसुराज्यामध्ये, त्यांच्याशी काही ठिकाणी चर्चा होईल, शिवसेनेची होईल, राष्ट्रवादीची होईल, पण चर्चा होईल आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही महायुतीला समोर जाऊ आणि समजा महायुती झाली नाही तर मनभेद होणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ.
जैन समाजाने नवीन पक्षाची स्थापना मुंबईमध्ये केली, जनता
कोणी
जैन समाज.
जैन समाजाने.
कबुतराचा विषय.
साधू संतांमुळे
पारंपरिक वोटर आहे बेसिकली.
नाही, मी एवढंच सांगेल की पक्षकाळाचा अधिकार सर्वांना आहे. आता काही कोर्टाचे निर्देश होते कबूतरखान्याबद्दल, कोर्टाच्या निर्देशाचे पालन करायचं आहे आणि समाजामध्ये जे काही मनभेद या ठिकाणी समाजाच्या भावनाचा आदर करायचा आहे. त्यामुळे जैन समाजाच्या भावनाचा आदर होईल याची सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि कोर्टाच्याही आदेशाचं उल्लंघन होणार नाही यातला तिसरा मार्ग का काढता येतो आहे त्यामध्ये पूर्ण विचार सरकार करताय.
जैन मुनींनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय आणि ते म्हणतायत की एका दुसरा व्यक्ती जर कबुतरामुळे मेला तर त्याचं काय होईल?
मी तेच सांगतो आहे, भावना आहे आणि त्या भावनाचा आदर करणे ही सरकारची जबाबदारी आहे. कारण या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीच्या भावना याबद्दलचा आदर नेहमीच सरकार करतं. लोकशाहीमध्ये हेच अपेक्षित आहे. पण कोर्टाच्या आदेशाचे पालन करणं हे सुद्धा सरकारला त्या ठिकाणी बंधनकारक असतं. त्यामुळं काही चर्चा होतील, काही त्या ठिकाणी आम्ही चर्चा करू आणि यातला मार्ग काढू.
पण सर, अशा स्टेटमेंटचं कसं समर्थन करणार आपण?
समर्थन करत मी समर्थनाबद्दल बोललोच नाही. मी असं म्हटलं आहे की अशा काही भावना जर त्या ठिकाणी आल्या असतील तर त्या भावनेचा विचार करून त्यांच्याशी चर्चा करून काय त्यांच्या भावनामध्ये त्या ठिकाणी असं का आलं, कारण कोर्टाचे निर्देश इकडे आहे, स्टँडिंग ऑर्डर्स आहे आणि कोर्टाच्या आदेशाचं पालन करणं सरकारला अपेक्षित असतं. कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं नाही तर त्या ठिकाणी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतं आणि त्यामुळे मला वाटतं की आम्ही दोन्हीकडे विचार करू आणि योग्य मार्ग काढू.
रोहित पवारांनी
मतदार यादीतल्या घोळासंदर्भात महाविकास आघाडीचे नेते सोबत राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत मंगळवारी.
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील 13 जिल्ह्याचा संघटनात्मक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि जे 258 तालुक्याला 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं, शेतमजुराचं आणि घरांचं, जनावरांचं नुकसान झालं आहे त्या सर्वांना म्हणजे एकही व्यक्ती या ठिकाणी आर्थिक मदतीपासून वंचित राहू नये याकरता महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी, प्रांत तहसीलदार, महसूल खात्याचे अधिकारी, कृषी अधिकारी यांच्याशी चर्चा करून ही मदत जी आहे शेतकऱ्यांची, ही पूरग्रस्तांची मदत आहे, ही या ठिकाणी तातडीनं शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, पूरग्रस्त गावांना मिळाली पाहिजे. याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. आजही पश्चिम महाराष्ट्राच्या तिसऱ्या जिल्ह्याची बैठक सुरू झाली आहे. आज पश्चिम महाराष्ट्राच्या या जिल्हास्तरीय बैठकीमध्ये आणि विभागाच्या बैठकीमध्ये महायुतीबद्दल समन्वय आणि महायुती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कायम ठेवणे, शेतकरी पॅकेजचा लाभ शेतकऱ्यांना मिळणे आणि काही संघटनात्मकही चर्चा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमच्या अध्यक्षांनी केली आहे. आजच्या बैठकीतनं साधारण पश्चिम महाराष्ट्रातल्या जवळपास 3000 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची चर्चा या माध्यमातून होते आहे आणि मला विश्वास आहे की आमची महायुती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 51% मतं घेऊन या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा सर्व नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये आमचा विजय होईल आणि माननीय पंतप्रधान मोदी यांच्या केंद्र सरकारकडनं, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडनं आणि आमच्या महायुतीचे नेते एकनाथ शिंदेजी, अजित पवार यांच्या माध्यमातून जे काही विकासाचे विषय आहेत ते नगरपालिका, जिल्हा परिषदच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावं, याकरता महायुती ही नगरपालिका, महानगरपालिकाला यावी याकरता या बैठकीला महत्व आहे.
आगामी निवडणुकांमध्ये महापालिका, जिल्हा परिषदांमध्ये महायुती आहे की?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.